कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या कांदिवली येथील सार्वजनिक गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यावेळी हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या देखाव्याची उत्सुकता संपूर्ण मुंबई आणि कोकणकरांना लागून राहिली. प्रथितयश उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम तसंच युवा उद्योजक अनिकेतदादा कदम यांच्या संकल्पनेतून हॅथवे साई स्टार केबल नेटवर्क सार्वजनिक गणेशोत्सव कांदिवली या ठिकाणी साजरा केला जातो. संपूर्ण मुंबईच नाही तर कोकणातील लोक या हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाला लाखोंच्या संख्येनं भेट देत असतात. दरवर्षी प्रबोधनात्मक देखावे, संघस्थिरत्वावर समाज प्रबोधन व्हावे असं चलचित्र तसंच लोकहितवादी उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. यावर्षी देखील आगळी वेगळी देखाव्यांची कलाकृती साकारण्यात आली असून यावर्षी नक्की काय देखावा सादर होणार याची उत्सुकता मुंबईसह कोकणकरांना लागलेली आहे. साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून याबाबतची माहिती आयोजकांकडून सध्या देण्यात आली आहे.